विधेयक क्रमांक तीन, प्रभारी मंत्री.
सभापती महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक तीन महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार नोकरीचे नियमन व कल्याण सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार कायदा जो आहे हा जवळजवळ आता पन्नास वर्ष या कायद्याला झालेले आहेत आणि आपण पाहतो आहे की डोक्यावर ओझे वाहणारे व अंगमेहनतीचे काम करणारे म्हणजे माथाडी अशी संकल्पना आहे. माथाडी स्वरूपाचे काम करणाऱ्या कामगारांचे संरक्षण करण्यासाठी हा कायदा अस्तित्वात आणला गेला. त्या काळात स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी या कायद्यासाठी प्रयत्न केले, हा कायदा आला आणि या क्षेत्रातील कामगारांच्या कल्याणाबरोबरच त्यांच्या सामाजिक सुरक्षेसंदर्भात आवश्यक बाबीचे नव्याने अवलोकन करून त्यात कालानुरूप बदल करणे हे आता गरजेचे झालेले आहे. अधिनियमाची राज्यामध्ये प्रत्यक्ष अंमलबजावणी करत असताना बऱ्याच त्रुटी आज आढळून आलेल्या आहेत. विविध आस्थापना असतील, कामगार संघटना असतील, तसेच वैयक्तिक स्वरूपाच्या तक्रारी, अधिकाऱ्यांना क्षेत्रीय स्तरावर काम करत असताना आलेल्या अडचणी या त्रुटी निदर्शनास आलेल्या आहेत आणि या अधिनियमातील काही तरतुदी या बदलत्या काळानुसार व कामगा कामाच्या प्रकारानुसार बदलणे, त्यात सुधारणा करणे अत्यंत गरजेचे झाले होते. त्या अनुषंगाने या तरतुदी अधिक स्पष्ट व सुलभ होणे आवश्यक होते. म्हणून दोन हजार तेवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सत्तावीस सात दोन हजार तेवीस रोजी एक विधेयक मान्य मान्यतेस्तव ठेवले होते आणि सदर विधेयक हे संयुक्त समितीच्या विचारार्थ पाठवण्यात आले होते. संयुक्त समितीकडे तेरा नऊ दोन हजार तेवीस, चार दहा दोन हजार तेवीस रोजी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये चर्चेस अनुसरून सर्व संबंधित कामगार संघटना असतील, सर्व मालक प्रतिनिधी असतील, या सर्वांची या बैठकीमध्ये म्हणणे मांडण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली होती आणि ही सर्व हरकती व या सूचना मागवण्यात आल्या होत्या. आणि त्याच दरम्यान आपली विधानसभा बरखास्त झाल्यामुळे प्रस्तावित सुधारणांबाबतचे विधेयक चौतीस हे व्यपगत झाले. आता प्राप्त हरकती व सूचना तसेच अनुषंगिक सर्व बाबींचा विचार करून सुधारित विधेयकाचा मसुदा हा आता आपण विचाराधीन ठेवला आहे. सभापती महोदय, या विधेयकामध्ये ज्या सुधारणा आहेत त्या फार जास्त या जास्त प्रमाणात नाही आहे, कारण जेव्हा मागे संयुक्त समितीची जी बैठक झाली होती त्यात सर्व संघटनांनी, सर्व कामगार प्रतिनिधींनी ज्या ज्या आपल्याला सूचना सांगितल्या होत्या, ज्या हरकती मांडल्या होत्या, त्या सर्व हरकती आपण या सुधारणांमधून वगळल्या आहे. फार छोट्या छोट्या व्याख्यांमध्ये आपण यामध्ये बदल करतोय. सोबतच जे काम म्हणजे वर्क जे आहे त्याला आता आपण अंगमेहनतीचे काम म्हणतोय. असंरक्षित कामगाराची जी व्याख्या होती ही ऍक्टमध्ये पहिलेही होती आणि आज आपण पाहतोय की केंद्र सरकार जे नवीन कोड आणते त्या अनुषंगानं असंरक्षित कामगाराची व्याख्या या ऍक्टमध्ये अधिक व्यापक करणं आवश्यक होती, म्हणून ती व्याख्या सुद्धा आपण यामध्ये विस्तृत केलेली आहे. सोबतच कामगारांची व आस्थापनांची जी नोंदणी आहे ती रद्द करण्याची जी तरतूद होती ती पहिले नव्हती. आज आपण पाहतोय की कामगारांची जी माथाडी कामगारांची जी नोंद म्हणजे संख्या आहे, आज कार्यरत जर आपण पाहिलं तर सत्त्याण्णव हजार माथाडी कामगार हे कार्यरत आहेत, पण नोंदीत जे आहेत ते जवळजवळ दोन सव्वा दोन लाख अडीच लाखाच्या जवळपास आहे. त्यामुळे कुठेतरी याचे नियमन करणं अवघड जाते. काही लोक मयत होत असतील, काही लोक त्यांचा बिल्ला शिफ्ट करत असतील, त्यामुळे ह्या याद्या ज्या आहेत ह्या नियमित असल्या पाहिजे. या दृष्टीनं आपण ही तरतूद यामध्ये केली आहे. सोबतच आस्थापनांच्या बाबतीत हेच हाच विषय आहे की आस्थापना आज नोंदीत ज्या आहेत त्या एक लाखाच्या आसपास आस्थापना नोंदीत आहेत, पण कार्यरत जर आपण पाहिलं तर जवळजवळ पंचवीस हजार या आस्थापना आहेत. त्यामुळे याचं नियमन झालं पाहिजे. आणि आपण पाहिलं असेल की मागच्या ज्या विधेयकामध्ये सल्लागार मंडळाचा जो विषय होता तो काढून घेण्यात आला होता, पण आपण सल्लागार मंडळाला अधिक यावेळेस मजबूत करतोय. सल्लागार मंडळाचा कालावधी तीन वर्षाचा होता, तो आपण पाच वर्षाचा करतोय. सोबतच सल्लागार मंडळाला आज आपण पाहतोय बरेच वर्ष झाले हे मंडळ नेमल्या गेलं नाही, पण आता आपण त्यामध्ये हे नियमित करतोय की सल्लागार मंडळाचं टर्म संपली की संपताबरोबर शासनाने सहा महिन्याच्या आत हे मंडळ पुनर्गठित केलं पाहिजे आणि तोपर्यंत शासन यावर शासन यावर निर्णय करेल. त्यामुळे फार काही या जे बाहेर चर्चा होतात आहे, बऱ्याच गोष्टींचा गैरसमज पसरवण्यात येत आहे की माथाडी कायदाच रद्द करण्याचा हा प्रकार आहे, पण मी आपल्याला सांगेल की थोडासा कन्फ्युजन याही बाबतीत केल्या जात आहे की इंडस्ट्रीमधला माथाडी यातनं हे होईल, हॅम्पर होईल, इंडस्ट्रीच्या माथाडी कामगाराला काम याच्यापुढे मिळणार नाही. पण आपण जर पाहिलं की याच्या सेक्शन सिक्स आणि सबक्लॉज ए बी सी मध्ये आपण हे स्पेसिफाय केलं आहे की याच्यामध्ये जे माथाडी कामगार आहेत तर मॅन्युअल वर्क करणारा जो आहे कामगार हा माथाडी असेल आणि त्याला तिथे काम करू देणं आवश्यक असेल. मग त्यामध्ये लोडिंग असेल, अनलोडिंग असेल, मालाची ने आण करणे असेल, वेईंग असेल, मेजरिंग असेल, नंतर स्टॅकिंग असेल, म्हणजे थप्पी लावण्यापर्यंत सगळ्या गोष्टी याच्यात आपण विस्तृतपणे नमूद करून घेतल्या. त्यामुळे इंडस्ट्रीमधून सुद्धा या माथाडी कामगाराला कोणी काढण्याचा प्रयत्न करत असेल तर तो आपण करू देत नाही आहे, त्यांचे हक्क हे आपण यामध्ये अबाधित ठेवतोय. सोबतच यामध्ये आपण पाहिलं असेल की माथाड्यां माथाडी कामगारांची वयोमर्यादा जी होती ती आपण स्पेसिफाय केली आहे, कारण चौदा वर्ष हे बाल कामगारांचे ज्या कायदा आहे त्यामध्ये बसत नाही, म्हणून आपण चौदावरनं अठरा करतोय. आणि माथाडी कामगारांचं रिटायरमेंटच आजपर्यंत डिफाईन नव्हतं, तसं आम्ही त्यांना काही रिटायर करत नाही आहे, पण सर्व बाबतीत आपण पाहतो की साठ हे जे वय असते यामध्ये जनरली सगळे रिटायरमेंट घेतात, पण आपण माथाडी कायद्यामध्ये त्यांचं रिटायरमेंटचं जे आहे ते पासष्ट वर्ष निश्चित करतोय आणि त्यानंतरही ते काम करण्यास इच्छुक असले तर त्यांनी सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्याकडून जर सर्टिफिकेट आणलं तर त्या माध्यमातून ते पुढेही काम करू शकतील, अशा प्रकारची आपण तरतूद केली आहे. आणि त्यामुळे मी आपल्या सर्वांना एकच सांगू इच्छितो, आज सन्मान्य बाबा आढाव साहेबांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. बाबा आढाव साहेब पुण्यामध्ये आज त्यांचा मोर्चा होता, बरेच संघटनेची मंडळी मला भेटून गेली. आणि हा जो आज आपण सुधारणा आणतोय हा माथाडी कामगारांच्या भविष्यासाठी अधिक चांगल्या रीतीने हा कायदा काम करेल या दृष्टीने आपण ह्या सुधारणा आणतोय आणि या सुधारणा आणण्यासाठी सभागृहाने अनुमती द्यावी ही मी विनंती करतो.